कोणाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही, प्रमोद महाडिक यांची प्रतिक्रिया. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून खोपोली शहरात प्रत्येक भागात घरोघरी जाऊन जोरदार केला जात असल्याचे दिसून येत आहे. शहरातील शांतीनगर, डी सी नगर, समर्थनगर, यशवंतनगर, उमरजी पटेल, आबानी रोड व शिलफाटा परिसरातील सोसायटीमध्ये जाऊन धनुष्यबाण चिन्ह पोहोचवल्या जात असून श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचे आवाहन केले जात आहे. महायुतीमध्ये Republican Party of India Athawale पक्षामार्फत रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या नेतृत्वाखाली यशवंतनगर परिसरातून निघालेल्या प्रचारादरम्यान आर पी आय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्ते यांची संख्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असून यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रासपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदरील प्रचारादरम्यान रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक यांना केंद्रात जर मोदी सरकार पुन्हा आले तर संविधान बदलणार अशी समाजात पसरलेली अफवा याबाबत विचारणा केली असता त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितले की संविधान बदलण्यासाठी कोणाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये याबाबत प्र प्रतिक्रिया दिल्या. सुरू असलेल्या श्रीरंग बारणे यांच्या प्रचारात जिल्हा युवक अध्यक्ष प्रमोद महाडिक, खोपोली शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, खोपोली शहर युवक अध्यक्ष भाई रुपवते, ज्येष्ठ माजी नगरसेवक मोहन अवसरमल, दिनेश थोरवे, शिवसेना खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, मंगेश दलवी, दिनेश थोरवे, हरीश काळे, प्रसाद वाडकर, अनिल मिंडे, दिलीप पवार, किशोर पाटील, वनिता काळे, मेघा वाडकर, प्रिया जाधव, जिनी सॅम्युअल यांसह शहरातील महायुतीच्या घटक पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा गौरव जर या देशामध्ये कोणी केला असेल तर ते नरेंद्र मोदी आहेत. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे असं ते वारंवार सांगत आहेत. ते खुद्द असं सांगतात की बाबासाहेब आंबेडकर जरी या भारतात परत आले तरीही ते देखील या देशाचं संविधान बदलू शकत नाही. खऱ्या अर्थानं जर बघितलं आपण तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती की तीनशे सत्तर कलम हे देशात लागू होऊ नये, परंतु काही कारणास्तव ते तीनशे सत्तर कलम या देशामध्ये लागू करण्यात आलं आणि ते तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने केलेलं आहे. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लिहिल्यानंतर साठ वर्षानंतर त्या संविधानाचा संविधान गौरव दिन म्हणून नरेंद्र मोदींनी या देशामध्ये संविधान गौरव दिन म्हणून चालू केलेला आहे. खऱ्या अर्थानं जर असंच बोलतात तर विरोधक नेहमी अफवा पसरवत आहेत की या देशाचं चारशे जर खासदार निवडून आले तर देशाचं संविधान बदलण्यात येईल, परंतु घटनेमध्येच काही तरतूद आहेत, म्हणजे घटनेमध्ये चार चौकट अशा आहेत की या देशाचं नाव भारतच असेल आणि या देशाचं नाव कोणी बदलू शकत नाही. S T S T S C S टीचा जो कायदा आहे त्याला कोणीही धोका लावू शकत नाही, म्हणजे तेही कधी बंद होऊ शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं की या देशामधला जो सामान्य नागरिक आहे त्याचा जो मूलभूत हक्क आहे तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. अशा पद्धतीने म्हणजे कोणाचाही बापाचा बाप जरी आला तरी संविधान बदलू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठला तरी एक डॉक्टर बाबासाहेब हा या देशातला बाप माणूस आहे, म्हणजे त्यांच्यासारखा कुठलाही बाप माणूस या देशामध्ये पैदा नाही. त्याच्यामुळे या देशाचं संविधान दुसरं कोणी लिहू शकत नाही. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे पूर्ण जगाने सर्वश्रेष्ठ संविधान आहे असं मानलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या देशाचं संविधान हे अतिशय मजबूत आहे. हे देशाचे पंतप्रधान असतील, या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे देखील सांगतात की संविधान आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे आणि संविधान कोणीही बदलू शकत नाही.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले साहेब यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की बारणे साहेबांना खोपोली शहरातून प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे, आर पी आयची ताकद दाखवायची आहे. तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, आमचे युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी गाय महाडिक आणि माझी पूर्ण टीम, आमचे रुपेश रुपवते असतील, प्रवीण महाडिक असतील, आम्ही सर्वजण जोमाने आणि आमची पूर्ण यंग टीम आणि आमचा जेवढा आर पी आयचा आमचा खोपोलीतला जो परिवार आहे तो सर्व बारणे साहेबांच्या प्रचारासाठी तन मन धनाने सर्वजण आम्ही आमच्या ताकदीनं आठव बारणे साहेबांच्या मागे आहोत आणि सर्वात जास्त आम्ही आघाडी आमच्या आर पी आयच्या वतीनं द्यायचा पूर्ण पूर्ण हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करू.